अंतरावली सराटीतून निघेपर्यंत चर्चा करणार निघाल्यानंतर चर्चा बंद वीस मुंबईकडे कूच करणार आहेत सव्वीस तारखेपर्यंत जरांगे पाटील लाखो मराठ्यांसह मुंबईत पोहोचतील मुंबईकरांना त्रास झाला तरी आम्ही त्यांचेच भाऊ आहोत क्युरेटिव्ह पिटिशन आम्ही नाकारली नाही पण ते आरक्षण टिकणारं पाहिजे भुजबळांना आता महत्व देणार नसून ते आता बधीर झाले आहेत मला तर वाटतं कागद सुद्धा खात असेल तो आता नाव दिलं ना प्रोग्राम तयार झाल्यावर नाव दिलं जाईल परंतु आंतरवालीतून आम्ही पायी मुंबईकडे सगळ्यांनी निघालो मराठा आरक्षणासाठी सव्वीस तारखेपर्यंत आम्ही मुंबई जाऊ त्याची तयारी सुरू झाली मराठी कामं करताय सध्या शेतातले वीस दिवसात सगळे शेतीचे कामं उरकून घेऊ जसं छत्रपती शिवरायापूर्वी लढाऱ्या निघाल्याच्यानंतर सगळं सामग्री पाऊस असो चिखल असो वारा असो मुसळधार पाऊस असो सगळं साहित्यसोबत असायचं त्याच वेळेस विजय व्हायचा त्या स्वराज्याचा विचार घेऊन आम्हीसुद्धा बाहेर जायचं आहे जवळ जायचं नाही दहा वीस किलोमीटर म्हणून गेले उद्या सकाळी आले माघारी इथं यशस्वी होऊन यायचं आहे गाफिलपणानं आंदोलन करून चालणार नाही नियोजनबद्ध हा कार्यक्रम करावा लागणार आहे त्यासाठी वीस दिवसाची तयारी आम्हाला गरजेची होती त्यामुळं शेत आम्ही दोन अंग आहेत शेत आम्हाला शेतकरी पण आम्हीची शेती आमच्याकडची आणि मराठ्यांना आरक्षण पण मराठ्यांनाच मिळून द्यायचं स्वतःचं स्वतःला त्यामुळं शेतीचंही नुकसान नाही झालं पाहिजे आणि इकडं मराठ्यांच्या आरक्षणाचं नुकसान नाही झालं पाहिजे इकडचे पण कामं उरकायचे आणि तिकडं मुंबईलासुद्धा झुंजा द्यायला जायचे आणि आरक्षण मिळवून यायचे यासाठी आमची तयारी पूर्ण झाली दहा लाख गाड्या येण्याची शक्यता सोबत कारण तितकं साहित्य लागणार आहे तितकं वस्तू लागणारे ज्याच्या त्याला आणि तीन करोडच्या आसपास शंभर टक्के मराठा याचा सहभागी होणार नाही समाजासाठी त्या विषयाला मी किंमत नाही देणार हां मधल्या काळात मी दौरे करतोय त्रास होतो त्यामुळं मला दोन तीन दिवस तरी ॲडमिट व्हायलाच लागतं ते गेल ते करील पण पण ज्या दिवशी मी एखादं आंदोलन पुकारलं त्या दिवशी माझ्या शब्दावर मी ठाम असतो आणि कठोर पण असतो मी मागं सरकत नाही मग एकदा ठरवलं उपोषण होणार ते कठोर होणार आणि मराठी करोडच्या संख्येनं मुंबईत धडकणार मराठी तयारीला लागलेत हे सरकारला वेळेवर दिसेल मराठी किती ताकदींना धडकणार आहे चोवीस तारखेला क्युरिटी पिटिशनवर सुनावणी चोवी आहे चोवी चोवीस तारखेला तुम्ही निघता चोवीस तारखेपर्यंत काय थांबत नाही वाटचा बघत नाही चोवीस तारखेचं आमचा काय समजलं माझी बात नाही आम्हाला वेळ लागतोय आम्ही त्यांना एक घंटाही वेळ दिलेला आहे कारण काय असतं मी पुन्हा तेच सांगतो की आत्तापर्यंत काही महाराष्ट्रात आणि भारत देशात असं झालेलं आहे जनता लाखोच्या संख्येनं आली आणि माणसं त्या भापीत गेली जनता आमच्या मागे म्हणल्याच्यानंतर नंतर आम्ही काही करू शकतो ना अचानक निर्णय घेतले खूप असे आंदोलन की ते मुडीत निघाले खूप शेकडे नाही त्या साठसत्तर वर्षात त्यामुळे आम्हाला ती गाफेलपणा करायचा नाही ती चूक आम्हाला नाही करायची निवेदनबद्ध काम करायचं आहे जनता पाठीशी लाखा नाही म्हणून लगेच घोषणा करायची चला रे पंचवीस डिसेंबरलाच मुंबईला फसवायचं आहे मराठ्यांना हा पैसा आणायचं आहे तुम्ही जर आंदोलन चालक असाल तर तुम्हाला खूप दूरदृष्टी ठेवून करायला लागणार आहे चाणक्य बुद्धीनं काम करावं लागणार आहे आणि निवेदन केलं तर समाज हरत नसतो समाजाचं नुकसान होत नसतं त्यामुळे आम्हाला वीस दिवसाचा वेळ लागतो आहे कारण पाठीमागं टेन्शन नाही आलं पाहिजे कामं उरकून गेल्यावर तिकडं तो निवांत झोपला पाहिजे की इकडं काय काम राहिलं नाही टेन्शन फ्री काम तिकडं करणार तो आमच्यासोबत स्वरूप राहील नसतं अचानक नेला आला इष्टीने सरकार मा घरी आणला काही सोबत नसलं चालतं मग एक दिवसासाठी तुम्हाला लढाई जिंकून यायचं तुम्ही असं गाफीलपणा झाला जाणार त्यामुळं चोवीस डिसेंबर चोवीस त्यांच्या तारखेचा आमचा काही संबंध नाही आहे आमच्यासाठीचा तो वेळ आहे क्युरिटी पिटिशनचा आणि क्युरिटी पिटिशनचा विषय आहे आम्ही ते कधीच नाकारलेलं नाही अंतरवालीच्या ना आंदोलनामुळं आणि या राज्यातला मराठा समाज एक झाल्यामुळंच क्युरिटी पिटिशन दाखल झालेली हे सरकारनं आम्हाला पण त्यावेळी सांगितलेलं ना आम्हालाही माहिती आम्ही ते नाकारलेलंच नाही पण इंद्रा आणि जजमेंट सांगतं पन्नास टक्केच वर आरक्षण नाही टिकलं मग ते पन्नास टक्केचे वर जाईल पुन्हा तेच पाडे मोजायला लागतील आम्हाला पुन्हा तेच एन टी वीज सारखं ते टिकणार आहे का हां जर क्युरिटी पिटिशन ओपन कोर्टात घेतली तर भोसले आयोगामध्ये ज्या त्रुटी राहिल्या होत्या त्या सॉरी गायकवाड आयोगामध्ये ज्या त्रुटी राहिल्या होत्या भोसले समितीनं पूर्ण केलेलं त्या समितीचा अहवाल पुन्हा वाचला जाईल त्या त्रुटी भरल्या ते वाचल्या जातील मग मराठ्यांचं आरक्षण टिकण्याची शक्यता आहे मग टिकण्याची शक्यता आहे आम्ही ते नाकारलंच नाही पण आमचं म्हणणं असं आहे या भानगडीत पाडण्यापेक्षा मराठ्यांच्या जर ओबीसी आरक्षणातल्या नोंदी सापडल्या तर मराठा ओबीसी आरक्षणात घाला ना बी एकच आहेत सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षणात घाला विषय संपला हे म्हणणं आहे ते ना कुठं नाकारलं आहे म्हणजे नाकारण्याचं काय कारण नाही फक्त ते टिकलं पाहिजे मुख्यमंत्री जे आहे ते सरकार राज्य सरकार मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी सकारात्मक आहे संयम पाळा असं मुख्यमंत्री तुम्हाला आवाहन आता याच्यापेक्षा काय संयम असतो तुम्ही तीन महिने मागितले तेव्हा दिली दिले तुम्ही तीस दिवस मागितले आम्ही चाळीस दिवस दिले तुम्ही दोन महिने मागितले आता दोन महिने आज चोवीस डिसेंबर आहे आजपर्यंत दिले आणखीन याला संयम कसला कसा संयम कसा असतो साहेबांनी सांगावा आम्हाला तुमच्याच तोंडातून आम्हाला ऐकायचे कारण तुम्हीच आमच्या राज्याचे प्रमुख आहे पालकत्वच तुमच्याकडे तुम्हीच सांगा संयम म्हणजे काय तेवढी व्याख्या जर सांगितली तर मराठी पाळतील तुमच्या शब्दाचा सन्मान केलेला आहे मुख्यमंत्री साहेब प्रत्येक वेळेस संयम म्हणजे काय आणि आम्ही काय चूक करायलो तुम्हीच दिलेले शब्द आहेत तुमच्याच लोकांना लिहिलेले शब्द आहेत तुमच्याच मंत्र्यांना लिहिलेले जे चार शब्द आहेत ते फक्त मध्ये घ्या आहे आम्ही तुम्ही ते घेत नाही आहेत मग मुंबईला नाही यावं तर काय करावं आणि आम्ही काय येऊ नये आम्ही आमच्या हक्कासाठी काय येऊ नये घरी बसून काय करणार आम्ही मराठी आम्ही घरी बसलो तरी आमच्या पोराचं वाटलं व्हायला लागलं आहे पण त्यापेक्षा घरी नाही बसलेलं बरं ना त्या पोरांना जे आरक्षण लागतं त्याचं वाटलं न होण्यासाठी आणि मोठं होण्यासाठी पोरगं ते आणण्यासाठी मुंबईला जाऊ ना आम्ही इथं बसून तरी काय करावं त्यामुळे मराठ्यांनी आता ठरवलं आता घरी नाही बसायचं आहे नेता काही कामाचा नाही नेत्याला ना आपण मोठं केलं आत्तापर्यंत तो मदतीला येत नाही मग याला मोठं केलं कसं एक दिवस निवडणुकीसाठी गोड बोलतो आमचाच चहा पिऊन जातो मग घेऊन नेमका कोणत्या कामाचा असं मराठ्यांच्या आता लक्षात आले घेऊन नेता नेमका कोणत्या कामाचा आपण याला मोठं कसं केलं त्यांचा गैरसमज आहे ते त्याला एकट्यालाच घेऊन नाचायला लागलेत त्याच्या गळ्यात हात टाकून हिंडते त्याला त्याचीच गरज आहे त्यांना वाटतं मराठा समाजाची गरज आहे त्यांच्या ह्यावेळेस लक्षात येईल पूर्वीचा मराठा नाही राहिला मराठासोबत नसल्यावर किती सुपडा साफ होतो राजकीय करिअर किती बर्बाद होतं ह्यावेळेस त्यांच्या लक्षात येईल कारण मराठ्यांनी आता त्यांना ओळखलेले हे आपल्या काही कामाचे नाही ले। आप ले लेक आपल्या लेकरासाठी आपण लढू ज्याची त्याची त्यामुळं खूप सगळ्यांना साथ दिली आणि ते बी त्याचं एक दुःख नाही ते भाव सोडून गेलं आहे ना ते बी त्याचं एक दुःख नाही की गोरगरीब ओबीसी बांधवांना वाटतं गोरगरीब मराठ्यांच्या जर नोंदी सापडल्यात ना दिले पाहिजे आपल्या नेत्यांनी गप्प बसला पाहिजे जर त्यांच्या नोंदी नसत्या तर आपण त्यांना आरक्षणात नसते उदर पण त्यांच्या नोंदी आहेत कायदेशीर आणि कायद्याशीर आपण आत येऊन देत नाहीत म्हणलं दादा गेली झाली मग सामान्यांना वाटतं सोबत येत आणि त्यांना वाटतं मराठ्याला आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्याला किती फडफड करते आरक्षणच घेतवाले त्याची काळजीच नाही तो किती वळवळ करणारा ते आता त्याला नाही खायला लावलेत तिथून पुढं ते काळजीच करू नका म्हणून तिथे आणि त्याला आता महत्त्व द्यायचं उद्यापासून आम्हाला बावीस जानेवारीला राम मंदिराचं उद्घाटन आहे वीस जानेवारीला तुम्ही घोषणा केलेली आहे जायची म्हणजे टायमिंग तुम्ही साधला नाही कर नाही नाही असं काय नाही मी पण हिंदू आहे ना आम्ही संस्कृतीला मानतो तेव्हा आनंदाचा दिवस हो आहे परंतु आंदोलन आधीच आहे आंदोलन आधीपासून सुरू आहे लगातार सुरू आहे आणि हे एका अन्याय झालेल्या पोरांसाठी एक समाजासाठी न्याय मागण्यासाठी ही लढाई आहे त्याचा याचा काय संबंध नाही अर्थ आरती अजिबात नाही त्याचा याचा काय संबंध ते आनंदाचा दिवस आहे ती वेगळा विषय आरक्षणाचा वेगळा विषय ही आमच्या भविष्याची लढाई आणि हे आम्ही लढणार आहे ते देणार का नाही हे तर माहीत नाही ना तिथं ठाव लागा ना आणखीन म्हणून तर ठाव घ्यायला चालवत आम्ही त्याच्यासाठी चालवतात आम्ही तिथं आम्हाला आता ते ठावच घ्यायचं आहे आरक्षण नेमकं कुठे कुठं कुठं पाणी आहे आता तिथंच जातो जा। तुमचे दौऱ्याचे पाच टप्पे पूर्ण झालेले आहे सहावा टप्पा पण सुरू होणार का जर तब्येत या दोन दिवसात व्यवस्थित झाली तर दौरा होऊ शकतो एखादा सव्वा टप्प्यात पडू शकतो तू नको सल्ले दे मान मला ग बस कामातून गेले पुरं दे त्याचं स्वप्न होतं मराठी ओबीसी आरक्षणात येऊ नये आणि नेमकं ती मराठी सगळे चोपन्न लाख आरक्षणात आलेत आणि आठ दहा दिवसात अडीच कोटी मराठी आरक्षण ते झाले बधीर त्याला काहीच सुचा कागदच खात आता काही दिवसात खाल्ल्याशिवाय ते राहत नाही आता शंभर टक्के ते पुरं भाव चोळून गेलेले आहे ते त्यामुळं त्याला काय किंमत द्यायचं ठरवलं नाही आणि आम्ही सहा इंच असून बारा इंच असू दे तो शंभर इंच येतं कशाला गेला का ते खायला रे मध्ये मग छानपणाशी की तुपलं बघ आम्ही आमचं बघतो चल